ही जनतेचा कलंक पुसायसाठी तुला मी सांगतो, या सूर्याची शपथ घेऊन सांगतो, जे जनतेला कलंक लागला की पैशाला जनता खरा देव तोच आहे लक्ष. जनतेला जो कलंक लागला की पैसे घेतल्याशिवाय जनता मतदान करत नाही, हे मला दाखवून द्यायचं आहे. म्हणून मी अपक्ष उभारायचं माझ्या डोक्यात आहे. आता सगळी वरडायला आल्यात काय माहिती आहे काय, पैसा असला जनता पैशाला बळी पडत्या, मतदानाला पैसे वाटायला लागतात. तर अशी सगळी जनता नाही आहे रे. मी अनुभव घेतलेला आहे. तुम्ही म्हणता तुमच्या वेळा वेगळं होतं, आता साहेब बघा. म्हणून तर आत्ता जनतेची इच्छा असते तुम्ही कुठं पण उभा राहा तयार आहे. आज तुम्ही इलेक्शनच्या पुरते महिना 2 महिने गोड बोलता आणि परत इकडे बघायला तयार नाही, हे मिळत नाही, ते मिळत नाही, हे करत नाही, ते करत नाही, म्हणून काय सांगतायसा.
खरं आहे.
म्हणून यात खरा देव कोण आहे? मतदार. मतदार हाच त्यांनी ठरवलं पाहिजे. मतदारांना जो ठरवल तो मान्य, जनता जो न्याय देईल तोच मला मान्य आहे ना. जनतेला वाटलं पैसेवाला पाहिजे देतील, कार्यकर्ता पाहिजे असेल तर मला देतील. हां, ही लोकशाही आहे. हां, आणि जनतेची इच्छा असली तर उभारणार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
माझी क्लिअर मी तर माझं स्पष्ट मत आहे. कोणासाठी आणि कशासाठी उभारायचं? मग जनतेला त्याची किंमत नसते तर का उपयोग आपण पण? हां, तेच बरोबर आहे.
खरं आहे.
महापालिकेचे इलेक्शन आल्या, उभारणार का नाही? जनतेची इच्छा असली तर उभारायचं. आज काय झाले, मला जनतेला जो कलंक लागला आहे तो पुसायचा आहे. आता सगळी वरडायला आल्यात काय माहिती आहे काय, पैसा असला जनता पैशाला बळी पडत्या, मतदानाला पैसे वाटायला लागतात. तर अशी सगळी जनता नाही आहे रे. मी अनुभव घेतलेला आहे. तुम्ही म्हणता तुमच्या वेळा वेगळं होतं, आता साहेब बघा. म्हणून तर आत्ता जनतेची इच्छा असते तुम्ही कुठं पण उभा राहा तयार आहे. जिथं कामं विकास चांगले व्हायला पाहिजे, जिथं काम आहे तिथं मला उभं राहायचे का? माझाच भाग, माझीच गल्ली, माझं तालीम असला विजय सरदार नाही आहे. आणि मत पद माझ्यासाठी, मी पदासाठी नाही. एवढा आपापल्यानं पदं आली गेली. आज पद होतं म्हणून खोळ्यान्वये ग्राउंड झाला. तुला सांगतो, शासकीय अधिकाऱ्यांना पद महत्त्वाचं असते, पद आहे तर किंमत देते. तू आज बघतोयस काय भानगड आहे. आज आता आपण वरडायला आलोय की नाही, विकास विना डबरं खड्डं ह्या त्या सगळे वरडायला आलोय. तसं आपण पण दोन पैशाला आमिषाला न पडता चांगले कार्यकर्ते निस्वार्थाची निवडून द्या ना. हां, आणि मला पण बघायचं आहे जनतेला पैसा महत्त्वाचा आहे का काय विकास काम महत्त्वाचं आहे. आज आम्ही जे उभारणार आहे ते विजय सरदार विकास कामाच्या जीवावरच उभारला. आत्ता पण उभारला ना, ह्याच्यापुढे पण उभारायची आत्ता इच्छा जनतेची असली तर उभारणार आहे. मी तुला क्लिअर सांगतो, माझं काय घर चाललेलं नाही त्याच्यावर, पण पद आहे तर तुमच्यासारख्या लोकांची बाळांनो कामं होतात. आज आम्ही पण तुम्ही मांड कामं दाखवावं, आम्ही कधी आमिषाला बळी पडलो काय, तुमच्याकडे अपेक्षा कुठली केली काय? हां, चांगला विकास बाबा हीच माझं म्हणणं आहे ना. आज तुम्ही इलेक्शनच्या पुरते महिना 2 महिने गोड बोलता आणि परत इकडे बघायला तयार नाही, हे मिळत नाही, ते मिळत नाही, हे करत नाही, ते करत नाही, म्हणून काय सांगतायसा.
खरं आहे, खरं आहे.
म्हणून यात खरा देव कोण आहे? मतदार. मतदार हाच त्यांनी ठरवलं पाहिजे. मतदारांना जो ठरवल तो मान्य, जनता जो न्याय देईल तोच मला मान्य आहे ना. जनतेला वाटलं पैसेवाला पाहिजे देतील, कार्यकर्ता पाहिजे असेल तर मला देतील. हां, ही लोकशाही आहे. हां, आणि जनतेची इच्छा असली तर उभारणार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
माझी क्लिअर मी तर माझं स्पष्ट मत आहे. कोणासाठी आणि कशासाठी उभारायचं? मग जनतेला त्याची किंमत नसते तर का उपयोग आपण पण? हां.
खरं आहे.
रुबाब मारायचा तर शेवटपर्यंत मारला पाहिजे, मी ह्या मताशी आहे. त्यामुळे लई विचार करायचा नाही, काम करत राहायचं. पण मला एवढं माहिती आहे, पद आहे तर किंमत आहे. आणि विजय सरदारना आज पण ओनली सेवा नो मेवा आहे. विजय सरदारचं वाक्य आहे, सेवाच केली मी. हां, जाण राखा नाही राखा, ज्यांनी ज्यांची कामं केली त्यांनी ज्यांनी जाण राखली तर काय अवघड नाही रे. प्रत्येकाने 2-5 2-5 मतं दिली, भाग बाहेर नेऊन जरी सांगितले तरी काय इलेक्शन, आणि इलेक्शनसारखा सोपा विषय नाही बाळ कुठला. आज तू माझ्यात पाणी वतलं तर मी तुझ्यात पाणी वतणार. प्रत्येकाचा एक दिवस आलेला असतो.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे राजकारणी साधं साधं सोपं हे आहे, गणित आहे. प्रत्येकाचा दिवस आलेला, त्यावेळी आपण ठरवायचं जसं तसं कसं वागायचं. आज पैसेवाले पाहिजेत निघा म्हणायचं आपल्या दारात, आणि रात्री 3 वाजता उठून येणारा कार्यकर्ता खावण्या विजय सरदार आहे. आणि बघितले माणसाने आणि बघताय तुम्ही पण, जे केले ते निस्वार्थाने केलं आणि याच्यापुढे पण करणार, पण जो माझ्यासाठी आहे त्यासाठीच करणार आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि प्रयत्न करायचा, बघा जनता जर उभारली तर उभारा म्हणली तरच मी उभारणार. आणि मला ही जनतेचा कलंक पुसायसाठी तुला मी सांगतो, या सूर्याची शपथ घेऊन सांगतो, जे जनतेला कलंक लागला की पैशाला जनता खरा देव तोच आहे लक्ष. जनतेला जो कलंक लागला की पैसे घेतल्याशिवाय जनता मतदान करत नाही, हे मला दाखवून द्यायचं आहे. म्हणून मी अपक्ष उभारायचं माझ्या डोक्यात आहे. मला मला पक्षाचा पण कुठल्या पावशेर नको आहे, मी केलं आणि हे केलं, आणि जे करायचं ते निस्वार्थानं करायचं, हे माझं पहिल्यापासून हे असतं. आपणच त्यांना मोठं करत असतो आणि आपण खुर्ची बसल्यावर विसरत असतोय, म्हणून मी हे दाखवून द्यायचं आहे. पद आहे तर किंमत आहे. हां, आणि प्रत्येकाचा एक दिवस बाबासाहेब आंबेडकरने घटनेत चांगले लिहिलं, एक दिवस दिला आहे, त्याचा योग्य आणि चांगला वापर करा, चांगली माणसं निवडून द्या. जर तुम्हाला सुंदर आणि चांगला आणि विकास करायचा असेल तर, आणि दोन पैशाला आम्ही हाईच करायचं असेल तर मग तसं करा. मी कोणाला नावं ठेवत नाही, पैसेवाला पण ठेवत नाही आणि कार्यकर्त्यांना पण. पदावर बसल्यानंतर तुम्ही पूर्वीचे दिवस विसरू नका, हे माझं मत आहे. सेवा तर सेवाच करा, मेवा हा बाजूला ठेवा, हे माझं मत आहे. ज्यासाठी आपण जातो ते काम केलंच पाहिजे आणि ते पण क्वालिटी आणि चांगलं करा, हे माझं मत आहे. हां, विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं आहे, खरं आहे.